दादा साईल या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना आदरपूर्वक या ठिकाणी येण्याची विनंती करतो आणि मनोगतातून आपल्या भावना व्यक्त करण्याची विनंती करतो. आदरणीय दादा साईल.
धन्यवाद. खरं म्हणजे व्यासपीठावरील सर्व मान्यवरांची प्रथमतः परवानगी घेतो, कारण थोडीशी व्यासपीठावरील मान्यवर किंवा जाणकार मंडळींनंतर बोलण्याची वेळ माझ्यावर आली आहे, त्यामुळे थोडीशी धडधड वाढलेली आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या परवानगीने आज या ठिकाणी कुडाळदेवाचं ग्रामदैवत श्रीदेव कुडाळेश्वराला वंदन करून, महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून, वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे साहेब यांच्या पवित्र स्मृतींना वंदन करून, महाराष्ट्रातील महायुतीचा महाविजयानंतर आपल्या लाडक्या उपमुख्यमंत्र्यांच्या आभार यात्रेच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले तुम्हा आम्हा सगळ्यांचे लाडके मंत्री सन्माननीय उदयजी सामंत साहेब, आम्हा सगळ्यांचं लाडकं नेतृत्व आणि नेहमी आम्हाला दिशादर्शक मार्गदर्शन करणारे आमचे लाडके आमदार सन्माननीय निलेशजी राणे साहेब, सन्माननीय जिल्हा प्रमुख दत्ताजी सामंत साहेब, उपनेते सन्माननीय संजयजी आंग्रे साहेब, माझे मित्र आणि ज्यांची नुकतीच जिल्हा प्रमुख म्हणून निवड झाली ते सन्माननीय संजूजी परब साहेब, सन्माननीय संजयजी पडते साहेब, शिवसेनेच्या प्रवक्ता आणि उपस्थित सर्वच व्यासपीठावर मान्यवर, सभेला थोडा वेळ होऊन देखील या व्यासपीठाच्या समोर उपस्थित असलेले आपण सर्व शिवसेनेचे कार्यकर्ते, बंधू, मित्र आणि भगिनींनो आणि उपस्थित सर्व पत्रकार मित्र, खरं म्हणजे आभार दौऱ्याचा कार्यक्रम पूर्वनियोजित होता. अनेक व्यक्तींनी त्याचा उल्लेख देखील केला, कारण आपल्या प्रत्येकाच्या मनात आपल्या भारतभूमीबद्दल, आपल्या देशाबद्दल एक वेगळी तळमळ असते आणि तीच तळमळ आपल्या उपमुख्यमंत्र्यांची देखील आहे. आणि त्याच तळमळीमुळे सन्माननीय उपमुख्यमंत्री काश्मीरमध्ये जो हल्ला झाला त्या हल्ल्यानंतर जे आपले पर्यटक, आपले बंधू, आपल्या भगिनी त्या ठिकाणी अडकलेले आहेत, त्यांची विचारपूस करण्यासाठी, त्यांना धीर देण्यासाठी त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि त्यामुळे या सभेसाठी येण्यासाठी त्यांना काहीशी दिरंगाई होत आहे आणि त्यामुळेच आपल्या सगळ्यांना थोडीशी वाट पाहावी लागली, आपल्या सगळ्यांची थोडीशी अडचण झाली, त्याबद्दल प्रथमतः आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. खरं म्हणजे आपल्याकडे एक पद्धत आहे की आपल्याच लोकांचे आभार मानायचे नसतात, परंतु आपल्या लोकांनी एवढं भरभरून प्रेम या ठिकाणी आपल्यावर केलंय की त्यांचे आभार मानल्याशिवाय आपलं हे राजकारण किंवा आपलं हे समाजकारण पुढे जाणार नाही. आणि त्या हेतूनेच आभार यात्रेची सुरुवात महाराष्ट्रामध्ये सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केली आणि ही आभार यात्रा आपल्या या कुडाळ मालवण मतदारसंघात येऊन पोहोचलेली आहे. भविष्यात सावंतवाडी मतदारसंघामध्ये सुद्धा त्या ठिकाणी दीपकभाई केसरकर हे शिवसेनेचे आमदार आहेत, त्या ठिकाणी सुद्धा आभार यात्रेचा कार्यक्रम आयोजित होईल. परंतु आज आम्हा कुडाळ मालवण वासियांसाठी हा अतिशय आनंदाचा क्षण आहे, अतिशय अभिमानाचा क्षण आहे की गेल्या 10 वर्षाच्या ज्याला आपण म्हणतो 10 वर्षाचं अक्षरशः नरक यातना आपण या ठिकाणी बोलल्या. आपला मतदारसंघ सगळ्यात पुढे असलेला मतदारसंघ, सन्माननीय राणे साहेबांचा मतदारसंघ, आणि त्या मतदारसंघाला अक्षरशः दारिद्र्याचे दिवस आलेत असं म्हणायला हरकत नाही. आणि ह्या 10 वर्षाच्या अशा मतदारसंघाचं चेहरा मोहरा बदलण्याचं काम सन्माननीय निलेश राणे साहेबांनी हातात घेतलं आणि आता आमदार झाल्यानंतर त्यांनी ज्या प्रकारे हे काम सुरुवात केलं आहे त्यामुळे येत्या 1.5 ते 2 वर्षात या मतदारसंघाचा राहिलेला जो काही बॅकलॉग आहे तो भरून राहिल्याशिवाय आहे. पुढची 5 वर्षे आपल्या सगळ्यांची आहेत, पुढची 5 वर्षे विकासाची आहेत आणि या विकासाचा रथ पुढे नेण्यासाठी आपण सगळ्यांनी व्यासपीठावर असणाऱ्या सगळ्यांचे हात बळकट करण्याची गरज आहे. येणाऱ्या कालावधीत जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायतींच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि त्या दृष्टीने सुद्धा अशा प्रकारच्या सभा आणि अशा प्रकारचे मेळावे फार महत्त्वाचे ठरणार आहेत. खरं म्हणजे महाराष्ट्रात आता सगळीकडेच महायुतीचा बोलबाला आहे आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की शिवसेनेचा हा जो काय रथ आहे तो फार जोमाने पुढे जातो आहे आणि कुडाळ, मालवण आणि Sindhudurgमध्ये सुद्धा हा रथ फार जोमाने पुढे जात आहे आणि त्याला म्हणजे कारण आहे ते आपले सन्माननीय आमदार निलेश राणे साहेब. त्याचबरोबर सन्माननीय सामंत साहेब असतील, सन्माननीय किरण भैया सामंत साहेब असतील, हे सुद्धा आपल्या Sindhudurgाचे सुपुत्र आहेत आणि रत्नागिरीमध्ये ते आता दोघी जण आमदार आहेत. त्यामुळे खऱ्या अर्थाने Sindhudurgाची रत्न आपल्या जिल्ह्याला पुढे नेण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत आहेत. आपले पालकमंत्री असलेले सन्माननीय नितेशजी साहेब असतील, तुम्हा आम्हा सगळ्यांचं लाडकं दैवत सन्माननीय राणे साहेब असतील, जे खासदार म्हणून आणि तत्पूर्वी ज्यांनी मंत्री म्हणून आपल्या देशाची धुरा वाहिलेली आहे, त्यांनी Sindhudurgाचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी, Sindhudurgाला विकासात्मक दृष्टीने पुढे नेण्यासाठी, Sindhudurgातील जनतेच्या दोन हातांना काम देण्यासाठी, Sindhudurgाचं दरडोई उत्पन्न वाढवण्यासाठी अतिशय मोलाची त्या ठिकाणी मदत करत आहेत. आत्ताच आपल्या सगळ्यांनी ऐकलं असेल की मत्स्य व्यवसायाला सुद्धा आता कृषी व्यवसायामध्ये गणना केली जाणार आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने आपल्या Sindhudurgाची जी काही किनारपट्टी आहे तिला चांगले दिवस येणार आहेत, सुगेचे दिवस येणार आहेत. या सगळ्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित असलेल्या प्रत्येकाने या सगळ्यांबरोबर ठामपणे निश्चितपणे उभं राहून या सगळ्यांना या विकासात्मक वाटचालीसाठी आपण सर्वांनी त्यांच्या पाठीमागे उभे राहून, खंबीर उभे राहून त्यांना साथ देण्यासाठी आपण सर्वांना या ठिकाणी आम्ही निमंत्रित केले आहे. आणि आपण सर्वजण एवढा वेळ होऊन देखील या ठिकाणी उपस्थित आहात. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांची क्षमा मागतो, कारण आपल्यानंतर या ठिकाणी बोलणं म्हणजे थोडंसं औचित्यभंग होतं, तरी देखील या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली, या व्यासपीठावर आपल्या सगळ्यांची संवाद साधण्याची संधी दिली, त्याबद्दल सन्मान्य राजा सामंत साहेब आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचे पुन्हा एकदा आभार मानतो. आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.